तिने पैसा किती कमवला असेल किंवा सकू अक्काने काय कमवलं याच्यापेक्षा तिने माणसांची कमाई केली. महिलांना त्या दिवशी वाटलं की सकू अक्काने काहीतरी पुण्य केलं असेल, म्हणून सकू अक्काला इतका गोड मृत्यू आला. ती नंदामाईची सून एक गायत्री, ती सांगत होती, बाबा 2 वर्षे जायनी धल्ली उनी ना, तो इसने चांगलंच काम करे, कोणी बी घर इथलं बी रांधे होई तरी बठासले वाटी. कोण? कोणले बी. हा, तिला कुठले कमी राहे, ती भुकी बी राहे, पण धल्ली बट्टी गल्लीमा वाटत फिरे. अशी माय जर होई, तिले मरण कशी गोड यावा नी बाबा, कोण सांगे? असं बरंच सीमा अक्काने माझ्याजवळ असा बाडच उघडला. सीमा अक्का म्हणायची की सकू अक्का जर शेतात आली, ती स्वतः नुसती हसत होती असं नाही, आजूबाजूच्या सर्वांना हसवत होती. एक विनोद करायची, तरुणींच्या सोबत तरुणीसारखं, म्हाताऱ्यांच्या सोबत म्हातारीसारखं, प्रौढांच्या सोबत प्रौढांसारखं. हा, राणीने तर मला त्या दिवशी वेगळंच सांगितलं, दिवाळी अक्षय तृतीया आली का इंग्रजीमध्ये बोलायची, काय बोलत असेल हे माय. माणस एकच व्यक्ती, पण ती कोणाची माय बनली तर गोड आहे, ती कोणाची बहीण बनली तरी गोड आहे, ती कोणाची पत्नी बनली तरी गोड आहे. हा, काही लोकांना कोणताच अभिनय करता येत नाही, ना बाप बनता येतं, ना माय बनता येतं, ना भाऊ बनता येतं, ना पुत्र बनता येतं, ना कोणाचा मेवणा बनता येतं. भगवान कृष्ण जसे अर्जुनाचे मेवणे बनले, परंतु अर्जुनाचे गुरु सुद्धा बनले. नुसते गुरुच बनलेत असं नाही, सारथी सुद्धा बनले. नुसते योगेश्वर म्हणून नाही, नुसते चक्रधारी म्हणून नाही, तर प्रत्येक समयाला जसा जसा प्रसंग आला तसे तसे बनले. तसे सकू अक्काच्या जीवनामध्ये वाईट प्रसंग आला. पती गेलेत, कोणत्या कारणाने गेलेत मला माहिती नाही, पण गेले. मुलगा गेला, कसा, कोणता, कुठे काय झालं ते मला माहिती नाही. पण एवढे प्रसंग असताना सुद्धा मला सकू अक्का कमीत कमी 2 वर्षामध्ये 10 वेळा भेटल्या असतील, पण कधी माझ्यासमोर दुःख व्यक्त केलं नाही. काही लोक बंगला असताना आपलं घरचं दुःख सांगत असतात, ते वर्तमानात जगत नाही, ते भविष्याची चिंता करत जगत असतात. जे भूतकाळात आणि भविष्याच्या चिंतेत जगतात ना, ती माणसं जिवंत असून मेलेली आहेत. विठ्ठला, विठ्ठला. बरं का उदुमाई, एवढी सामान्य गोष्ट नाहीये. आपण 9 महिने 9 दिवस पोटात सांभाळलेलं लेकरू आणि ते आपल्या जाऊबाईला देणं इतकी सोपी गोष्ट नसते. म्हणून असं उदार अंतःकरण ज्या माऊलीचं असेल, जिने लेकरूही दिलं आणि लेकराच्या संदर्भात कधी कोणापुढे वाच्यता सुद्धा केली नाही की माझी मुलगी मी चित्रा अक्काला दिलेली. मोठं अंतःकरण लागतं या गोष्टींना. अहो, कोणी मेलं ना, एखादी गोधडी द्यायला सुद्धा लोक विचार करतात. गोधडी, गोधडी, त्या गोधडी काय विशेष आहे का? तुमच्या गावात सुद्धा दोन तीन विचित्र असतील बरं का, मला माहिती आहेत ते, मी नावं सांगणार नाही. अरे, प्राण ज्याचा गेलेला आहे त्याच्यासाठी गोधडी द्यायला विचार करत असेल, तू सुद्धा गोधडीतच जाशील ना?
वा वा, काय गोड आहे भाऊ. वा, वा, वा. तो का हरिभक्त परायण निघेल काय माहिती. सुरेखाबाई, तो हरिभक्त परायण आहे, पण आपला घरमध्ये एक बी मानकरी नाही. काय वाटतं नाना महाराज? कृषी अधिकारी त्यांना म्हणावं ज्यांना शेतीतलं समजतं, खरं की नाही? शिक्षक त्याला म्हणावं ज्याला विद्यार्थ्याच्या मनातली भावना समजते. कीर्तनकार त्याला म्हणावं श्रोते काय ऐकायला बसलेत. काही लोकांना काही कळत नाही, ही कळत नाही. मी बोललो ते कळलं ना? काहींना काही कळत नाही, ही कळत नाही, तरी मला काहीतरी कळतं, हे विशेष कळतं, असा त्याचा गैरसमज. म्हणून सखोल करा. जसे संतोष पाटलांचं एक वाक्य मला एकदा बोलले होते, मी चालता माणूस पाय वैकलेस म्हणे. कितला? आता ते तुम्ही दोघी बहिणी, तुमले बोलता आनंद वाटत होई. आणि मला उजूबाईने सांगितलं, मी तुम्हाला सरप्राईज देणार आहे म्हणे. म्हटलं काय? मी बी माया टाकसून मन भाऊ बी टाका. म्हटलं आई अजिबात व्हावं नाही. लवकर होईल. वा वा वा, घेतला गैरसमज नको पाहिजे मला. मी थोडा बाजूला जातोय असं समजा. पण जीवन जगत असताना महाराज, काही लोक श्रीमंत नसतात, पण जगत असताना एवढी श्रीमंती कमवून जातात. कोणती? माणसांची, की ते गेल्यावर लोकांच्या डोळ्यातले अश्रू नैसर्गिकपणे बाहेर येतात. काहींच्यासाठी रडावं लागतं आणि काहींच्यासाठी आपोआप रडतात. आता काहींच्यासाठी रडावं लागतं बरं बेटी. तू अक्काचे नातू आहे ना? काय नाव तुझं? गौरी. रडावं लागतं ते चांगलं का रडा नाही तर ते चांगलं? ते चांगलं. तुझ्यासाठी पण अक्का एक काम करून गेली, मला माहिती आहे ते. मना कानमाना त्या डबडामा ठेवत नाही. आणि त्या राणी बी श्रीमंत से आणि उजी बी, उजी म्हणे बरं तुम्ही, उजी बी श्रीमंत से, तिथले काही कमी नाही म्हणे, गौरीला दिल्यात म्हणे. दिनात का तुम्ही? कला नाही करा रडता रडता. हे पण आखो एक गोष्ट सांगितलं होती, तर ते डबामा 3000 बी शेत. खरं की नाही? महाराज, जो माणूस ज्याला मरणाचे संकेत भेटतात ना, तोच माणूस असे शब्द बोलतो. विठाला, विठाला. म्हणून जगता आलं पाहिजे. काही लोकांना जगता येते हो. एवढा पैसा आहे, झोपतात त्या उशीखाली सुद्धा पैसा आहे. जिथं जी गोदरेज कपाट असते किंवा काहीतरी तिजोरी वगैरे असते, तिथं खोलल्यानंतर त्यांना सोने, चांदी, पैसे एवढे दिसतात, पण चिंता नावाचा रोग त्यांना कायमचा असतो. गोळ्या घेऊन झोपा लागत नाही. झोपला नाही ना?
उद्या घेऊ. बरोबर? तुमचं काय म्हणणं आहे? श्रीमंती असावी का शांती असावी जीवनात? शांती असावी. तुम्ही शांतीसाठी जगताय का श्रीमंतीसाठी? आई दल्ली तीन दाव रिटर्न येईल. उत्तम बापू बी सांगे, आते दल्ली राव नाही बहीण, पण दल्ली रिटर्न दिला. मला ते वाटत मना मायले लई जाईन मग जाईन अशी वाटायला. मग बरोबर नाही? नाही, जाऊ जाऊ. तुला जरी वाटत असेल बेटी की माझी आई 3 वर्षे पाहिजे होती, 5 वर्षे पाहिजे होती, पण हा तुझा वैयक्तिक स्वार्थ आहे. ईश्वराच्या इच्छेने जर जीवाचा मृत्यू होत असेल ना, तर ती मरणाची यात्रा गोड आहे. अरे का? हा, आपल्या इच्छेसाठी आपले लोक जगावेत हा आपला स्वार्थ आहे. काय? आपल्या इच्छेसाठी, आपल्या स्वार्थासाठी आपले लोक जगावेत हा स्वार्थ आहे, पण ते चालता बोलता ईश्वराच्या धामी जावेत हा आपला परार्थ आहे. मला माहिती आई गेल्यानंतर काय जखम होते हे फक्त ज्याची आई जाते त्याला माहिती. माझी आई आहे, सकू अक्का इकडे जाते, मी आईला पाहतो तर असा विचार केला की हिच्या अंतःकरणामध्ये असलेला जो जिव्हाळा आहे, हा जिव्हाळा मी लाख रुपये नाही, 10 लाख रुपये नाही, 1 कोटी रुपये जरी कोणाला दिले तरी देखील हा नैसर्गिक जिव्हाळा भेटणं अशक्य आहे. राणीला नानांकडून दोन घरं भेटतील, भेटतील. राणीला अनेक अनेक वस्तू प्राप्त होतील, पण राणीला जे प्रेम सकू अक्काकडून, उजूबाईला जे सकू अक्का, उजूबाईची आई आहे, ते प्रेम ती हजारो लोकांच्या मध्ये जाऊन जरी सांगत असेल की मला ते माझ्या आईचं प्रेम द्या, महाराज, आईसारखे आहे असे म्हणणारे लाख सापडतील, पण मी तुझी आईच आहे, ती सकू अक्का मीच ते रूप आहे असं म्हणणारे भेटणार नाही. काय बरं प्रेम असेल? तुमचे पती, आता आमचे, तुम्ही तर दोघं शिक्षक शिक्षिका, या माऊलीचे पती तर संपन्न नाही, पण तरी देखील तुमच्यासाठी दुलई शिवून देणं काय करताय? आणि बिचारी जर यदा कदाचित काही अडचण आली असेल तर एक मनोरंजन म्हणून जरी कुठे कामाला गेले असेल, ते 500 रुपयांमध्ये सुद्धा 150 रुपये गौरीचे आणि 100 रुपये माझ्या राणीसाठी आहे, अशा प्रकारचा जर भाव असेल तर ती कोण असेल? ती माय. माय, माय हा विचार करते. माय संपन्न घरात जरी असली तरी लेकीचा, लेकराचा विचार करते. माय गरीब जरी जीवन जगत असेल, गरिबीचं जरी जीवन जगत असेल, तरी देखील माय लेकरांचाच विचार करते, म्हणून ती माय.
पण असा सुंदर जीवनाचा जीवन क्रम महाराज, एक पल असतात ते. प्रत्येकाचं जीवन हे सारखंच नाही बरं का. कधी काय होईल सांगता येत नाही, कधी कोणता प्रसंग येईल सांगता येत नाही. पण प्रत्येक प्रसंगाचा सामना कसा हसत करावा हे मला तर वाटतं सखू आकाकडून शिकण्यासारखं आहे. विठाला विठाला. आणि 63-64 वर्षाचं आयुष्य जगली. चालता बोलता कोणाच्याही लक्षात आलं नाही. जरी भूषण राजपूत सांगत असेल किंवा कोणीतरी अजून वर्षाबाई सांगत असेल की आम्ही सखू आकाला डोळे बंद करताना पाहिलं, डोळं बंद असलेलं पाहिलं, डोळे बंद करताना कोणी पाहिलं नाही. महाराज, इतका फास्ट मृत्यू. हा, याला श्रीमद भगवद्गीतेमध्ये अर्जुनांचा जो प्रश्न आहे, प्रयाण काले मनसाचलेन भक्त्या युक्त योग बलेन चैव भ्रुवोर्मध्ये प्राणमाविश्य सम्यक सदम परम पुरुषम उपैति दिव्यम. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान सांगतात, प्रयाण काले, प्रयाण काळ हा सुंदर काळ आहे. का झाकले घटीचा दिवा तो नेमिजे काय झाला केदवा, या रीते जो पांडवा देह ठेवी, असा देह ठेवणारा जो आहे तो खरा गोड मृत्यूला प्राप्त होणार आहे. आणि सखू आका खाली पडल्या आणि 2 मिनिटात धावून लोक येतात, तेवढ्यात सखू आकाने आपलं जीवन ईश्वराच्या चरणी समर्पित केलं होतं. याला मरण म्हणावं. आणि मरणाच्या आधी आमचे गुरुदेव वैकुंठवासी नथुसिंग बाबा यांच्या जीवनातला प्रसंग सांगतो, 2002 मधला, जेव्हा त्यांना हृदयविकाराचा झटका आला, नाशिकला झाला. त्या हॉस्पिटलचं नाव मला माहिती नाही. आणि पुन्हा ते चांगले झाले, पण त्यांना संकेत आला की आता मी जाणार, 1 तासानंतर माझा मृत्यू निश्चित आहे. त्यांनी आजूबाजूच्या सर्वांना सांगितलं, तुम्ही खाली जा, मी आता बरा झालो, मला कोणतीच अडचण नाही. हातात माळ घेतली, माळ घेऊन रामकृष्ण हरीचा जाप करू लागले आणि खालून वर लोक जातात. डॉक्टरांनी निरोप दिला, बाबा गेले. मरणाच्या आधी आजूबाजूला नातू सुद्धा नसावा, मरणाच्या आधी लेकरं सुद्धा नसावे, कारण कोणातच माणसाचं मन गुंतत नाही. म्हणून जे विशेष लोक असतात, जे योगी लोक असतात, ते देह सोडत असताना सर्व संग सोडून देह सोडायला जातात. म्हणून सखू आकाचा मृत्यू, मला राणीने प्रश्न केला होता, बाबा माझ्या आईचा मृत्यू कसा झाला असेल? बेटी तू घाबरू नको, एकांतात होती, एकटी होती, प्रभूचं चिंतन करत होती, कारण जाप करत होती, म्हणून तिचा मृत्यू तिने गोड करून घेतला. आणि मरण आपल्या डोळ्यांनी तिने पाहून घेतलेलं होतं. एकदा तिचं मरण तिने डोळ्यांनी पाहिलं. तिला जेव्हा हृदयविकाराचा झटका आला तेव्हा स्वतः रिक्षावर बसून धुळ्यापर्यंत गेली होती. तिथं जाईपर्यंत तिचं थोडंसं तोंड वाकडं व्हायला लागलं होतं. तिने तर एकदा तिचा मृत्यू समोर पाहिलेला होता, पण तिला तसा मृत्यू नको होता, म्हणून तिने दुसरा मृत्यू आपल्या डोळ्यांनी पाहिला आणि गोड करून घेतला. हेच जगद्गुरु तुकोबारायांची भूमिका आहे. आपुले मरण आपुले मरण पाहिले म्या डोळा. बरं आहे? नक्की. आपुले मरण. सीमा अक्का रे, सीमा अक्का खोटं बोलणार आहे का बसलेली इथं? सीमा अक्का कुठं आहे? राजूजी कोणत्या धर्मपत्नी आहेत का? का लगीन धरायला झाले म्हणतात आहे. लग्न जरी धरलं गेलं असेल तरी कीर्तनाला येणं दोष नाही बरं का, लक्षात ठेवा. हा, काही काही अनपढ आहेत तुम्ही, काही काही गोष्टींमध्ये खूप मागासलेले आहेत. तुम्ही नंदुरबार जिल्ह्यापेक्षा मागासलेले वाटतात कधी. धार्मिक कामामध्ये कोणतं धरलेलं, लग्न सुद्धा धार्मिक आहे, कीर्तन सुद्धा. हा, लग्नाला कोणतं कार्य म्हणतात? मंगल कार्य. आणि तरी कोणता गाणा? भेटना ना मला भेटना ना. हा, तिथं मेहंदी, मुसलमानांची मेहंदी बरोबर ना, मेहंदी लगा के रखना. इथं कीर्तनाला आलं पाहिजे. कुठं आलं पाहिजे? आपुले मरण पाहिले म्या डोळा. हा सोहळा महाराज कोणालाही एक आंबर बापू, एक आंबर बाबा आणि एक सकू अक्काचा मरणाचा हेवा माणसांना आंबर बाबाचा वाटतो आणि महिलांना सकू अक्काचा वाटतो. खरंय का नाही? श्रीमंती काय कामाची? 3-3 वर्ष जर लखवा होऊन पडले तर. म्हणून राणी, तू का रडू नये? त्याचं मागचं कारण आहे. तू जर इथंही रडत असेल, तुझी आई जर वर असेल ना, तर तिला अजून सुद्धा त्रास होईल. हे माझं मत नाही बरं, जगद्गुरु तुकोबारायांची भाषा आहे. जिचे पिळे बाळ प्राण तियेचा विकर, ऐसा मातेचा स्वभाव, सूत्र दोरी एकची. हा आईचा स्वभाव आहे. तू इथं जरी असेल, ती 10 दिवस इथंच होती, आजूबाजूलाच होती, सातबारा घेत होती, म्हणजे देराण्या चांगल्या का जेठाण्या चांगल्या. कोण रडतंय का? हा, आपण का काशी लागा कुठेतरी. वा, नाही त्याला काही नाही, दगडी जायला कोणतरी, आवा आव चालला जायला, आई मित्र जायला होतं ते.
समजतंय तुम्हाला? आपण मरण आपल्याला समजलं पाहिजे हो. मी कुठेतरी एकदा मरणाची खूण सांगितली होती, पण तुमच्या लक्षात नसेल. लक्षात ठेवा बरोबर. कानात बोट घालून जर असा नाद ऐकायला येत नसेल तर 10 दिवसात तुम्ही मरणार. एक आवाज येतो बरं का उजूबाई, कोणता? सुन्न असा आवाज. कुठे? कानात बोट घातल्यानंतर. आणि तो आवाज जर येत नसेल तर तुम्ही 10 दिवसानंतर तयारी ठेवा. डोळ्यात बोट घालून असे चक्र जर दिसलेच नाही, असे डोळे बंद करून बरं का, डोळे नाही त्यास बोलून टाकायचे, डोळे असे बंद करून असे फिट्ट बंद करायचे आणि तिथं बारीक चक्र व्हायचं. आणि जर ते दिसलं नाही तर 8 दिवसात किंवा 7 दिवसात तुम्ही मरणार आहे बरं का. या ज्या भुवया आहेत या असं वर जर पाहिलं आणि जर त्या दिसल्या नाही तर 6 दिवसात तुम्ही मरणार आहेत. किती? असं 5,000 रोज बठ्ठाले वेळा पण मराल ते व्याशी. आणि हे जे नाक आहे, हे नाक जर असं तिरप झालं त्या दिवशी तुम्हाला तुमचा बाप सुद्धा वाचवायला येणार नाही. त्याच दिवशी रामकृष्ण हरी म्हणायचं. कोणता? हा, एका वाक्यात सांगूया. जुन्या म्हाताऱ्या काय सांगायच्या? नाही माय आ नाक तिरप वैद्य जाईल. खरं की नाही? म्हणून सकवा आकाला तर 2-3 दिवसाआधी संकेत होते, ऍसिडिटी नुसते निमित्त होतं. परंतु सकवा अक्का ज्या अर्थी अशा शाण्या गोष्टी करायला लागल्या होती, मरणाच्या आधी अशा चांगल्या गोष्टी करतो बरं मनुष्य. हा, याने आई दिदीस, त्याने ते दिदीस. माझ्या गुरुदेवांनी मला तर 4 महिन्या आधीच संकेत दिला होता, हे जनार्दन, या तुकोबारांच्या गाथ्यामध्ये हे 10,000 आहे आणि हे 10,000 माझ्या रामनाथाला द्यायचे. कोण? एक रामनाथ, जालना जिल्ह्यातले रामनाथ बाबा म्हणून ते बाबांच्या सोबत 30 वर्षे बाबांची सेवा केली. तर मला त्यांनी सांगितलं होतं, मी रिटर्न येईल, हा मी सांगत नाही तुला विषय, परंतु हे 10,000 जर मी तिकडे राहिलो तर रामनाथाला द्यायचे. काय? आणि 1.5 महिन्यामध्ये बाबा चालले गेले आणि ते 10,000 मलाच माहिती होते, ते द्यावे लागले. तसं सकू आकाने गौरीच्या साठी जर कानातले ठेवले असतील आणि गौरीचेच आहेत असं जर सांगितलं असेल तर हा मरणाचा संकेत सकू अक्काला स्वप्नाच्या निमित्ताने का होईना किंवा कोणत्या तरी निमित्ताने का होईना दिला आहे. आणि म्हणून बिचारी इतक्या सुंदर टायमात गेली. कालची एक घटना सांगतो, 110 वर्ष महात्मा जगले, 110 वर्षापेक्षा जास्त जगले, जे अखंड रामायणाचा पाठ करत होते. कालची एकादशी होती मोक्षदा एकादशी, होती मोक्षदा एकादशी. आणि त्या दिवशी सकाळी 7 वाजता सियाराम बाबा, सीताराम बाबा नर्मदेच्या तीरावरचे जे बाबा आहेत त्यांनी देह सोडला. काय? काल काल मोक्षदा एकादशीला. आणि जर तुम्ही सकू अक्काचा उत्तर कार्याचा जर विचार केला, तुम्ही 12वं 13वं करतात पण 10वं खरं असतं काय. आणि 10व्याचा जर विचार केला तर कधी आलं होतं?
मोक्षदा एकादशी.
हा, विठ्ठला विठ्ठला.
आपल्या मरणाच्या विषयीचा आनंद व्यक्त करणं, आपल्या घरात मुलाचं लग्न लागल्यानंतर आनंद व्यक्त कोणी करतो हो? बंगला बांधल्यानंतर कोणी आनंद व्यक्त करतो, परंतु मरण समोर आल्यानंतर मी तर देवाला कायम सांगत असतो, माझ्याविषयी तुम्ही किती गैरसमज करा, काही बोला, मला रागवा, माझ्याविषयी जीव लावा, परंतु मला कायम असंच वाटतं की मी चालता बोलता आणि कीर्तनातच गेलो पाहिजे. ते जाणार नाही. जर गेलो तर मी माझ्यासारखा पुण्यवान कोणी नसेल. कमी वयामध्ये माणसाने असं सुंदर जगून जावं आणि मरणाच्या आधी गोड जीवन जगावं आणि मरण गोड करून घ्यावं. नाहीतर महाराज कितीतरी लोकांनी मरण गोड करण्यासाठी घरदार सोडलो. भरत महाराजांनी मरण गोड करण्यासाठी घरदार सोडलं, पण नाही तो लाभ आणि तो योग त्यांच्या जीवनामध्ये आला. काहींच्या जीवनात जन्मभर केलेलं पाप असतं, पण शेवटच्या काळामध्ये त्यांचा क्षण इतका गोड होतो की ते लोक त्यांचा गोडचं गायन करत असतात. अजामिळ नावाचा एक ब्राह्मण आहे, परंतु त्याने केलेलं पाप ते वर्णन सुद्धा करता येणार नाही. त्याने घरची बायको सोडली, वेश्या घरात आणली. महाराज, वेश्या घरात आणली आणि तिच्यापासून त्याला 10 मुलं झाले होते. इतका पापाचरण करणारा, परंतु शेवटचा समय जेव्हा आला, मुलाचं नाव नारायण ठेवलेलं होतं, मुलाला हाक मारली नारायण म्हणून, तर नारायणाचे पार्षद आले आणि त्याच्या जीवनात मोक्ष प्राप्त झाला. ती गणिका वेश्या होती. तुम्ही शिवपुराण ऐकत असाल तर चंचुला एकदम कुकर्म करणारी स्त्री झाली होती. तिचा नवरा बिंदुक तो सुद्धा कितीतरी पाप करून बसलेला होता. तो पिशाच्ययोनीला प्राप्त झाला, परंतु पत्नीच्यामुळे त्याला ती मुक्ती झाली. परंतु चंचुलेच्या जीवनामध्ये कितीतरी तिच्याकडून चुका झाल्या होत्या, पण शेवटचा काळ गोड झाला. एक वर्ग असा आहे तो प्रयत्न करून सुद्धा शेवटचा काळ गोड करू शकत नाही. एक वर्ग असा आहे त्याचा पूर्व पुण्याने शेवटचा काळ गोड होतो, पूर्व काळ वाईट असतो. पण एक वर्ग असा आहे त्याचा सुरुवातीचा काळही वाईट आहे, मधला काळही वाईट आहे आणि शेवटचा काळही वाईट आहे, हा धृतराष्ट्रासारख्याचा. पण एक वर्ग असा आहे त्याचा सुरुवातीचा काळ हा वाईट जरी असला पण शेवटचा काळ गोड आहे. पण चौथा वर्ग असा आहे त्याचा पूर्व काळही गोड आहे, उत्तर काळही गोड आहे आणि मधला काळही गोड आहे. शुकाचार्य आईच्या गर्भात असताना भगवान परमात्मा दर्शन देतात आणि शुकाचार्य प्रगट झाल्यानंतर, जन्माला आल्यानंतर परमहंस या भूमिकेला जीवनभर जोपासतात आणि त्यांची भूमिका ती कायमची राहते. म्हणून शेवटच्यापर्यंत गोड. राजा परीक्षिती आईच्या गर्भात असताना ब्रह्मास्त्र अश्वत्थाम्याचं सोडलं गेलं अश्वत्थाम्याच्या द्वारा उत्तरेच्या गर्भावर. तर गर्भाच्या निमित्ताने भगवान श्रीकृष्ण गर्भात प्रवेश करून व राजा परीक्षितीला दर्शन देतात आणि शेवटचा क्षण जेव्हा राजा परीक्षितीला शाप प्राप्त झाला तेव्हा सुद्धा 7 दिवस भागवत कथा ऐकून भगवान श्रीकृष्णांचं दर्शन झालं, मग मृत्यूला प्राप्त झाला. म्हणजे काहींचा सुरुवातीचा काळही गोड, शेवटचा काळही गोड असतो. तसं सखू अक्काच्या जीवनामध्ये पूर्व काळामध्ये इथं एवढ्या मोठ्या व्यक्तीच्या घरात जन्म घेतला.
ज्या व्यक्तीला अख्ख्या धुळे जिल्ह्यात नाव प्राप्त होतं, ज्या व्यक्तीला पाहून इंदिरा गांधीने म्हणावं की या माणसाला स्टेजवर बोलवा, अशा व्यक्तीची मुलगी म्हणून जन्माला यावं. सुरुवातीच्या काळामध्ये पतीच्या सोबत सुंदर संसार करावा, मधल्या काळामध्ये थोडासा संसारामध्ये प्रतिकूल काळ यावा आणि नंतर तिसरा काळ जो सुरू झाला त्या काळामध्ये अधिक प्रतिकूलता यावी, परंतु शेवटच्या काळामध्ये पुन्हा ईश्वराने काय कृपा करावी की ईश्वराचं चिंतन करत असताना गळ्यात तुळशी माळ घालून देह सोडावा. आणि म्हणून असा मृत्यू गोड ज्या व्यक्तीने केलेला असेल ती व्यक्ती जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग पहिल्या चरणात का व्यक्त करणार नाही?
शेवट तो
शेवट तो शेवट
शेवट तो बरा. शेवट म्हणजे मृत्यू, हा एक अर्थ होतो. शेवट म्हणजे हे जे मनुष्य शरीर मला प्राप्त झाले, हे शेवटी प्राप्त झाले. बरं का संतो आबा, संतो आबा ते येत नाही. शेवटी प्राप्त आहे बरं, याच्यानंतर मनुष्य जन्म नाही. तुम्हाला हात जोडून प्रार्थना आहे, माता हो, दादा हो, आप्पा हो, तुमचे तुम्हाला 10 दिवसात विसरतात. किती दिवसात?
10 दिवसात.
10 दिवसात. आणि तुम्ही जर विसरत नसाल ना, तर तुम्हाला विसरायला लावतात. माय पिकेल पान होतं, आले ते काल दिन बरं का. म्हणून खरं जगाव तर उत्तम बापूंनी जगाव. मला उत्तम बापूंची आठवण अजून वेगळीच सांगितली होती कोणीतरी वेगळीच सांगितली होती. महाराज, सको अक्काने उत्तम बापूच्या हा सिगारेट सुद्धा आणाव्यात म्हणे. आता कोण नाही तुम्ही सिगारेट बंद होईल का? मला त्याचं काय काय बंद होईल, मला अजून काहीच माहित नाही. उत्तम बापू राजकीय जीवन असो. बेटी, जीवन जगत असताना बिनधास्त जीवन जगण्याची सुरुवात करा. बिनधास्त व्यसनी सुद्धा जगतो, पण ते जगणं काही कामाचं आहे. बिनधास्त या शब्दाचा अर्थ काय? तेरी मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले राम, अलबेले राम, मेरे अलबेले राम, ओ तेरी मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले राम. प्रभु जो भी कराल है वो तुम पर निछावर, अब दे दो सजा या इनाम, मेरे अलबेले राम, हो तेरी मर्जी का. असे दोन चार लोक मला दिसत आहेत की त्या पहिलीच दाव कीर्तन मा सापडेल त्यांना संजू भाऊ.
इतना टेन्शन येत का ना, तुमना बसावर ते मला लक्षात नाही राहणार. गुडघा बशीसनी सुद्धा असं तसं वय राहणार. मी तुमले सांगस, जर उशीर येतात ते त्याची जरी जपील येतात, मी कीर्तन सरावर उठाडतो बरोबर तुमले. ओ तेरी मर्जी का काय? माझ्या सखू अक्काने सांगितलं असेल ना राणीबाई. थक भी गया हूँ इस लंबे सफर में, प्रभु थक भी गई हूँ मैं लंबे सफर में, मेरा जीना हुआ है हराम, मेरे अलबेले राम, ओ तेरी मर्जी का, ओ तेरी मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले राम. हा, माणसाने देवावर भरोसा ठेवून जागा.